श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 7774851004 किंवा 9420293799.
पकडा पकडा, तुम्ही उंची कमी पडता माझी, उंची कमी पडता.
किरण शिंदे, मंदार शिरसाट, उदय बांदेकर, संतोष शिरसाट माझं नाव, 5 जण आणि इतर 12 ते 12, 10 ते 12 इतर.
आता आपण कसे रिक्वेस्ट करतो मॅडम, मॅडम सांगितलं की आम्ही बाकी काय करू नाही,
गाडी पाठवा म्हणजे फुल संरक्षण मिळतं. आणि त्याच्यात महत्वाचा मुद्दा काय असा की त्यांका विचारला प्रश्न, साधो प्रश्न, त्यात मुद्दा दाखवलं समोर काय नाही, साधो प्रश्न. आम्ही जर एखाद्या
दिल्यानी ऑफिसर येवकच ना.
जिल्ह्यात प्रत्येक
असता रे, पण तो येऊक नाही.
महाराष्ट्र महाराष्ट्र गुंडाळतो नाही जाऊ ना, मग Kudal कित्याक गुंडाळतो?
आमच्याकडे काय केलं नाही, त्यांनी पाठवलं ग्रामपंचायती आयोजन
आली पाहिजे, त्या कशी एनसी देतो की नाही, हे हा दबावच होता.
पण आपण शेवटी ह्यांना हे बघ, माझी पोलीस म्हणून एक तटस्थ भूमिका होती.
हो, तटस्थ असली आणि कायद्याच्या प्रमाणे असली पाहिजे.
आणि मी आणि सगळ्या शेवटपर्यंत माझ्यावर जेवढा काही वेगळा दबाव आणण्याचा प्रयत्न जरी केला तर मी जे योग्य आहे आणि आपल्या ज्या फिर्यादीने जे दिलं तेच आपण घेतलं.
नाही, पण मॅडम आमचं काय म्हणतो की फिर्यादीला आमच्याकडे व्हिडिओ आहे, फिर्यादी देतो आणि हे सगळे लागतात, अशी फिर्याद आहे, तशी फिर्याद
नाही, आपण त्यांना तिकडे बसवलं.
तेच सांगतो, तिथे
जबरदस्ती त्यांच्या दबाव आणला. फिर्यादी देण्याची इच्छा नव्हती अंदाजे. आणि अशी परिस्थिती होती आणि आता तुमच्या हक्काभंग आणू, तुम्हाला हे करू, शिवोवरती दबाव. शेवटी मॅडम, माझं मन नगराध्यक्ष, उपनगर नगरसेवक प्रश्न आहे. कोणतरी अंगावर येतात, बायका अंगावर येतात, तुमच्या समोरच सगळं होतं. कशा पद्धतीत येत होते ते व्हिडिओ समोर होते. आम्ही बाहेरचे लोक इथे जमा करून आणले नव्हते.
मॅडम,
आणि तयारी करायची असेल तर तयारी केली असती.
बघितली.
पण ज्या पद्धतीने आमचे नगरसेवक किंवा आमच्या उपनगराध्यक्षांनी एकाने तरी तुम्ही सांगा की असं पोलिसांच्या अंगावरती किंवा कोणा शिव्या घालून बोलले किंवा अमुक घालून बोलले, असं तर तुम्ही प्रश्न विचारायचे, प्रश्न विचारायचे तुम्ही समोरच होता.
मी
नाही पण मॅडम, पोलीस प्रशासनाच्या अंगावर जाण्याची
इथं कोणी 353 हे ते होणार, अमुक होणार, बाहेर जे वातावरण जे आहे
आता उद्या मॅडम मला फिर्याद द्यायची आहे. मला ह्यांना फिर्याद द्यायची. आम्ही सगळ्यांनी सांगू मग कशी फिर्याद असेल? शासकीय अधिकारी आहेत ना ते, मग आमचे एक संघटनेमध्ये आम्ही सगळे येणे बरोबर आहे.
शासकीय अधिकाऱ्याला
शासकीय अधिकाऱ्याला एकट्याला त्याला काय ते सुमोटो घेऊन दे ना की
आणि माझं म्हणणं ते कोण नगरसेवक आहे, त्याने प्रश्न विचारले मॅडम, आमचं एकच म्हणणं.
शासकीय अधिकारी शासकीय कर्मचारी जमले असते ना, पूर्ण ग्रुप शासकीय कर्मचाऱ्यांचा जमला असता तर आमचं काय म्हणणं नाही.
भाजपवाले येतात.
भाजपच्या कार्यकर्त्यांचा कार्यक्रम भाजपचा होता काय शासनाचा होता? आणि दुसरी गोष्ट मॅडम एक आहे की जे आयोजक आहेत, आयोजक हे सीओ नाही आहे. सीओची बी तक्रार घेऊन तुम्ही याच्यावर गुन्हा दाखल करू शकत नाही. एक भाग आहे की ह्या ठिकाणी संयोग प्रशासकीय अधिकारी असले तरी त्या कार्यक्रमाचे संयोजक वेगळे आहे, संयोजक वेगळे आहे, त्यामुळे त्यांची तक्रार घेऊन तुम्ही ह्या गुन्हा दाखल करू शकत नाही.
आणि तुम्ही कसं
त्यांच्या प्रेमाचा कार्यक्रम मला बरोबर आहे. संयोजक हा रथाचा संयोजक वेगळा आहे, त्यामुळे त्यांच्या याच्यावर ह्यांचे गुन्हा दाखल होणार नाही.
प्रत्येक
त्यांनी जर संयोजकांनी दिला असेल ना फिर्यादी, तर तुम्ही यांच्या गुन्हा दाखल करा.
आता मॅडम तुमचा प्रिमायसेसमध्ये तुम्ही आहे, तर तुम्हीच समजा इथे काय झालं तर तुम्हीच गुन्हा नोंद केला पाहिजे, बरोबर ना? आता तुमच्याकडे बाहेरचे आले आणि त्यांनी असं म्हणजे शिरसाट म्हणतात ते बरोबर आहे की हे पण कार्यक्रम मॅनेज करण्याची नोडल ऑफिसर नेमलेला आहे.
Whole and sole police department.
हो, बरोबर.
आमचा प्रशासकीय वेगळा आणि राजकीय वेगळा असा भाग नाही.
बरोबर.
आता नगरपालिकेचा प्रशासकीय अधिकारी वेगळा आहे.
नाही, पण आमचं काय म्हणणं आहे, मॅडम, आमचं काय ते आम्ही सुरत नगर यांच्या नगराध्यक्षांना आणि कलेक्टरांच्या कोर्टात जाऊ आम्ही की त्यांनी असं आम्हाला माहिती आम्ही त्यांच्याकडे घेऊ, तुम्ही पण माहिती घ्या की तो कार्यक्रम अरेंज कोणी केलेला.
नगरपंचायतीचं नव्हतं.
साहेब, माझं म्हणणं असं आहे की नगराध्यक्षाला तुम्ही दिलं, नगराध्यक्षांनी तक्रार का सांगा? हे जे कोण आले भाजपचे कार्यकर्ते आमच्या प्रिमायसेसमध्ये घुसले, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये जो रथ केला ना मॅडम, त्या कलेक्टर ऑफिसमधनं
म्हणजे जिल्हा किंवा तालुक्याचा कार्यक्रम असेल.
नगरपालिका प्रशासनाचं कर्तव्य होतं की त्यांनी बाहेरच्या लोकांना आपल्या कार्यक्रमात एंटर होऊ देऊ नये, हे नगरपालिकेचं काम होतं.
हो, ते आले ते
त्यांच्यावर गुन्हे दाखल करा.
कोल्हापूरचे
म्हणून ते बाहेरची माणसं आली, बाहेरची माणसं काय आली?
बाहेरची आली, त्याच्यावर पण गुन्हे दाखल
आमच्या लोकांनी दबावले ते पण
राजनीतीचा मुलगा त्या काय कामावते? काय
आणि थोडे 10-20 लोकांनी फक्त प्रश्न विचारा. बाहेरचे लोक आम्ही जमवाजमवी वाद करायचा विषय नव्हता.
आणि त्याहीपेक्षा मॅडम
भारतीय जिल्हा परिषद
शहरातली नाही झाली ती चालत, पण बाहेरच्या लोकांची नावं गुन्ह्यात घ्या.
आदल्या दिवशी संध्याकाळी 4 वाजता MIDC rest हाऊसवर भाजपवाल्यांची मिटिंग झाली. उद्याचा कार्यक्रम कसा करायचा आणि कसे दांडे गुंडे घ्यायचे ही मिटिंग झाली. आणि त्याच्यात हे सगळे प्रभाकर आपले सावंत, जिल्हाध्यक्ष सगळे होते आणि Kudal शहराचे पदाधिकारी होते.
जंगल पद्धत तिथे आलं.
त्याच्या अगोदर तुमची जी यंत्रणा आहे, तुमच्या यंत्रणेमार्फत ते कळलं पाहिजे होतं तिथे काहीतरी वाद होणार म्हणून.
आणि हे कोणाचं मॅडम, नगरसेवक सोडून आम्ही कोणच नाही आहोत.
आणि त्याचे व्हिडिओ पण
आणि तुम्ही होता तुम्ही होता म्हणून घडलं नाही.
तुम्ही होता शांत झालं.
तुम्ही खूप
हे मॅडम सांगतो, नाहीतर नक्की काहीतरी वाद
मॅडम, आम्ही तुम्हाला शेवटपर्यंत सांगत होतो, आम्ही फक्त त्याला प्रश्न विचारतो, त्याची उत्तरं देऊ दे, आम्ही तिथून निघून जातो.
तुम्ही नसताना तर नक्की वाद झाली.
पण त्यांनी आज शेवटी आमच्या
तुम्हाला माहिती नाही तो, काल सकाळी 11 वाजता भाजपच्या वरिष्ठ नेत्याचा एक चुकून मला फोन झाला, चुकून त्यांचा, आणि हे नियोजन त्यांनी चालू होतं, ते नियोजनचं फक्त संभाषण चालू होतं. मी शांतपणे ऐकून घेतलं आणि नंतर चांगलं मी
दोन राजे नाही काही एका दुसऱ्या याला चुकून फोन आला.
ऐकून घ्या, मी शिर्डीमध्ये होते त्यावेळी.
मॅडम, आता आता आमचं मॅडम एकच म्हणणं आहे की जे लोक बाहेरचे होते, जे लोक याच्यावर ज्याप्रमाणे ह्यांच्यावर गुन्हे नोंद झाले जबाब म्हणजे त्याप्रमाणे त्यांच्यावर
म्हणजे तुमचं काय नियोजन होतं ते बघा तुम्ही. हा, बरोबर. आमची ती मागणी आहे.
आणि अशा पद्धतीने जर एकत्र येऊन फोटो काढून म्हणजे व्हॉट्सअपला पाठवून मीडिया करून की बाबा एखादा कार्यक्रम उद्योग लावायचा हे करायचं, हे जर नियोजन जर त्यांच्यावर जे कोणी करत होते ना नियोजन त्यांच्यावर गुन्हे नोंद झाली म्हणजे एक. आणि दुसरं मॅडम काय माहिती की कोणाच्या सगळ्यांना कायदा समान आहे, सगळ्यांना हे आहे, सगळ्यांना आहे, कोण कोणाचे उद्घाटन थांबू शकत नाही, कोण कोणाचे काय करू शकत नाही. आणि कोण आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही काल चांगली भूमिका घेतली की ज्या सीओनची म्हणजे तक्रार होती त्याप्रमाणे घेतली, पण सीओना सुद्धा आमचं असं म्हणणं आहे की सीओना सुद्धा तक्रार करताना किती लोक होते हे सीओना त्यांना दिलं पाहिजे होतं, ऑफिशियल देऊन इथे एकट्याला बसवलं पाहिजे होतं, बाकी तुम्ही जा आम्ही तक्रार देतो. तर ते 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत काही लोक 400-500 लोक म्हणजे 400-500 लोक मॉब सायकोलॉजी होती खूपदा असायचे, ते 400-500 लोक इथे होते. हे मॅडम चुकीचं आहे. म्हणजे पोलीस स्टेशनला एखादं आता आम्ही सकाळपासून संध्यापर्यंत आम्ही बसू शकतो असं, पण आम्ही ही सायकोलॉजी बरोबर नाही ना. आमचं तुमचं म्हणणं सांगितलं की झालं. आता ते म्हणजे मग लोकांकडे काय मेसेज जातो किंवा सर्वसामान्य की ह्यांनी दबाव आणला आणि हे आमच्यावर गुन्हे नोंदले, गुन्ह्याला 302 होते, 307 होते, यांची तयारी आहे, जे जे कोण असेल त्यांची तयारी आहे की 8-8 दिवस राहायची, आमची पण तयारी आहे. गुन्हे काय कमी नाही, नवीन नाहीत ते जुने नाहीत, परंतु ही त्यांनी केलं आणि दबाव आणला हे आम्हाला चुकीचं आहे. कायद्याने असेल, आम्ही चुकलो असेल तर आम्हाला निश्चित शिक्षा करा, निश्चित आमच्या गुन्हे नोंद करा, पण कोणतरी सांगते म्हणून दबाव ही मॅडम
नाही, ह्याच्यामध्ये ना क्लॅरिटी ह्याच्यामुळे आहे की शेवटपर्यंत आमची स्वतःची रेकॉर्डिंग आहे, रिपोर्टर्स होते तिथे, त्यामुळे कुणी काही खोटं बोलायचा प्रश्नच येत नाही. तिथे सगळी सिच्युएशन.
चालेल मॅडम, thank you. Modi जो रथ आहे त्या रथाला लोकांचे प्रश्न या sindhudurg जिल्ह्यामध्ये गेले 8 दिवस ज्या ज्या ठिकाणी रथ जाईल त्या त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांनी की तिथल्या लोकप्रतिनिधींनी प्रश्न विचारले. आणि त्याचप्रमाणे Kudalमध्ये जेव्हा रथ आला तेव्हा सुद्धा Kudalच्या लोकप्रतिनिधींनी त्यांच्या इंदिरा आवासी घरं असून देत, त्यांच्या योजना असून देत, या संदर्भात त्यांच्या ज्या शंका होत्या त्या त्यांनी विचारायचा प्रयत्न केल्यानंतर, भाजपच्या झुंडशाहीने त्या ठिकाणी खरं तर आमचे नगरसेवक होते ते स्थानिक नगरसेवक आणि नगरसेवकांच्या नगरपंचायतच्या कार्यक्षेत्रातले प्रश्न त्यांचे होते, परंतु भाजपच्या झुंडशाहीने या ठिकाणी आपल्या रथाला जे प्रश्न विचारतो त्या प्रश्नाला उत्तर न देण्यासाठी मग शेवटी धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. परंतु आज सीओनीसुद्धा जी तक्रार दिली आहे त्या तक्रारीमध्ये आमच्या नगरसेवक नावं आहेत, परंतु त्या लोकांची नावं नाही जी व्हिडिओमध्ये सरासर दिसत आहेत, त्यांचे चेहरे दिसत आहेत, ते या शहराच्या बाहेरचे आहेत आणि त्या ठिकाणी झुंडशाही करतात, त्यांची मात्र नावं नाहीत. आम्ही ह्यांना इशारा दिलेला आहे की तुम्ही निपक्षपाताने चौकशी करा आणि सगळ्यांची नावं जे कोण या ह्याच्यात असतील, ज्याप्रमाणे आमच्या लोकांवर गुन्हे नोंद झालेत त्याप्रमाणे त्या लोकांवर सुद्धा गुन्हे नोंद झाले पाहिजेत, नाहीतर आम्ही गप्प बसणार नाही. आणि जर झुंडशाही घेऊन खरंच 4-4 तास जर कार्यकर्ते जर पोलीस स्टेशनमध्ये जर दबाव आणत असेल, CO तक्रार द्यायला तयार नव्हते तर त्यांच्यावर दबाव 4-4 तास असून दबाव केला असेल तर या झुंडशाहीला खरं तर मोदी रथामध्येच ही झुंडशाहीला त्यामुळेच लोकांचा आता विरोध होतोय. आणि माझी भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी मोदी रथ जाईल त्या त्या ठिकाणी आता एक पोलिसांची व्हॅन घेऊन जा, कारण आता लोकांचे प्रश्नाचा उद्रेक आता हळूहळू होत जाईल आणि त्याच्याकडे तुमची उत्तरं नसतील. त्याचबरोबर इथले काल जे आले नेते होते त्यांना ह्याचे उद्घाटन करू देणार नाही, त्याचे उद्घाटन करू नाही, ती झुंडशाही आम्ही गेल्या 10 वर्षापूर्वीच मोडून काढलेली आहे आणि अशी झुंडशाही Kudal च्या भूमीमध्ये कधीही चालणार नाही. त्याला लोक जनते मतपेटीद्वारे उत्तर देतील आणि त्यामुळे जी कामं जे प्रश्न असतील ते लोक आम्हाला, आम्ही लोकप्रतिनिधी, आम्हाला सुद्धा लोक प्रश्न विचारतील, त्या प्रश्नांची सुद्धा उत्तर देणं आम्ही बंधनकारक आहोत. त्याचप्रमाणे शासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा यापुढे लक्षात ठेवलं पाहिजे की जे लोक प्रश्न विचारतात त्या ठिकाणी प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी तरच तुम्ही त्या रथावर या, नाहीतर रथावर तुम्ही फिरू नका. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा नुसतं ऑफिसमध्ये बसून शनिवार रविवार सुट्टी घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी आज हे असे रथ फिरू नयेत, तर त्या ठिकाणी लोकांचे काय प्रश्न आहेत, लोकांचे प्रश्न कसे सुटणार नाहीत. आज किसान सन्मान योजनेमध्ये जिल्ह्यातील 50,000 नाव कमी झाली आहेत, त्याचे प्रश्न घेतले पाहिजेत. आज इंदिरा आवासमध्ये या ठिकाणी घरं लोकांना मिळाले नाहीत, त्याचे प्रश्न विचारले पाहिजेत. आज शेतकऱ्यांना याचं सणागृह अनुदान जे कर्ज वाटपाचं अनुदान होतं, कर्ज भरलेलं आहे, नियमित कर्ज, त्याचं अनुदान मिळाले, ते प्रश्न विचारले पाहिजेत. आंबा काजूची नुकसान भरपाई अजूनही लोकांना मिळाली नाही, ती विचारली पाहिजेत. हे प्रश्न आहेत, ह्या प्रश्नाची उत्तर आता आम्ही यापुढे जिल्हाधिकाऱ्यांचे ज्याप्रमाणे हा रथ फिरतोय त्याचप्रमाणे आमचं पण होऊ दे चर्चाच्या माध्यमातून येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही पण सुरू करणार आहोत की जे प्रश्न लोकांचे आहेत, ज्या प्रश्नाला लोकांना प्रश्न सुटले नाहीत असे प्रश्न घेऊन आम्ही सुद्धा या रथ
पकडा पकडा, उंची कमी पडता माझी, उंची कमी पडता.
आपला किरण शिंदे, मंदार शिरसाट, उदय बांदेकर, संतोष शिरसाट माझं नाव, 5 जण आणि इथं 12 10 ते 12 इथं.
आता आपण कसे रिक्वेस्ट करू? मॅडम सांगितलं की आम्ही बाकी काय करू नाही.
गाडी पाठवा म्हणजे फुल संरक्षण घ्या. नाही, आणि त्याच्यात महत्वाचा मुद्दा काय होता? त्यांका विचारला प्रश्न, साधा प्रश्न, त्यात मुद्दा दाखवलं समोर काय नाही, साधा प्रश्न. आम्ही जर एखाद्या
जिल्ह्यांनी
त्यांनी काय केलं जिल्ह्यात प्रत्येक एका
पण तो योग नाही.
आमचं म्हणणं काय आहे? महाराष्ट्र महाराष्ट्र गुन्हा अरेस्ट करतो. Kudal किती गुन्हा
आमच्याकडे काय केलं त्यांनी? पाठवलं ग्रामपंचायती आयोजन.
आली पाहिजे, त्या कशी एनसी देतो की नाही, हे हा दबावच होता.
पण आपण शेवटी ह्यांना हे बघ, माझी पोलीस म्हणून एक तटस्थ भूमिका
हो, आता कसं असतं, कायद्याची कायद्याच्या परवानगी असली पाहिजे.
आणि सगळ्या शेवटपर्यंत माझ्यावर जेवढा काही वेगळा दबाव आणण्याचा प्रयत्न जरी केला तर मी जे योग्य आहे आणि आपल्या ज्या फिर्यादीने जे दिलं तेच आपण घेतलं.
नाही, पण मॅडम आमचं काय म्हणतो की फिर्यादीला आमच्याकडे व्हिडिओ आहे, फिर्यादी देतो आणि हे सगळे लागतात, अशी फिर्याद आहे, तशी फिर्याद
नाही, आपण त्यांना तिकडे बसवलं.
तेच सांगतो, तिथे
जबरदस्ती त्यांच्या दबाव आणला. फिर्यादी देण्याची इतकी इच्छा नव्हती अंदाजे, आणि अशी परिस्थिती होती त्यांच्यावर आता तुमच्या हक्काभंग आणून तुम्हाला हे करू, शिवोनवरती दबाव. शेवटी नगराध्यक्ष, मॅडम, माझं मन नगराध्यक्ष, उपनगर नगरसेवक ट्रस्टी कोणतरी अंगावर येतात, बायका अंगावर येतात, तुमच्या समोरच सगळं होतं. कशा पद्धतीत येत होते ते व्हिडिओ समोर होते. आम्ही बाहेरचे लोक इथे जमा करून आणले नव्हते.
मॅडम,
आणि ती तयारी करायची असेल तर तयारी केली असती.
बघितली.
पण ज्या पद्धतीने आमचे नगरसेवक किंवा आमच्या उपनगराध्यक्षांनी एकाने तरी तुम्ही सांगा की असं पोलिसांच्या अंगावरती किंवा कोणा शिव्या घालून बोलले किंवा अमुक घालून बोलले, असं तर तुम्ही प्रश्न विचारायचे, प्रश्न विचारायचे तुम्ही समोरच होता.
मी फ्री होते, मी राखी.
नाही, पण मॅडम, पोलीस प्रशासनाच्या अंगावर जाण्याची
मॅडम, आता काय झालं इथं कोणी 353 हे ते होणार, अमुक होणार, म्हणजे
पण माझं काय म्हणणं, फिर्याद आता उद्या मॅडम मला फिर्याद द्यायची आहे.
बाहेर जे वातावरण जे आहे आता पेपरमध्ये
मला ह्यांना फिर्याद द्यायची. आम्ही सगळ्यांनी सांगतो कशी तरी असे शासकीय अधिकारी आहेत ना ते आमचे एक संघटनेमध्ये तर आम्ही सगळे येणे बरोबर आहे.
शासकीय अधिकाऱ्याला एकटा
शासकीय अधिकाऱ्याला एकट्याला त्याला काय ते सुमोटो घेऊन दे ना की सगळ्यांनी
आणि माझं म्हणणं ते त्याने प्रश्न विचारले मॅडम, आमचं एकच भाजपमध्ये येतात.
शासकीय आता अधिकारी केस घेतली आणि शासकीय जरी कर्मचारी जमले असते ना, पूर्ण ग्रुप शासकीय कर्मचाऱ्यांचा जमला असता तर आमचं काय म्हणणं नाही. पण भाजपच्या कार्यकर्त्यांचा कार्यक्रम भाजपचा होता काय शासनाचा होता? आणि दुसरी गोष्ट मॅडम एक आहे की जे आयोजक आहेत, आयोजक हे सीओ नाही आहे. सीओची बी तक्रार घेऊन तुम्ही याच्या गुन्हा दाखल करू शकत नाही. एक भाग आहे की ह्या ठिकाणी संयोग प्रशासकीय अधिकारी असेल तर त्या कार्यक्रमाचे संयोजक वेगळे आहेत.
शासकीय अधिकारी आहे.
संयोजक वेगळे आहेत, त्यामुळे त्यांची तक्रार घेऊन तुम्ही ह्या गुन्हा दाखल करू शकत नाही.
आणि तुम्ही कसं
त्यांच्या प्रेमाचा कार्यक्रम मला बरोबर, संयोजक हा रथाचा संयोजक वेगळा आहे, त्यामुळे त्यांच्या याच्यावर ह्यांचे गुन्हा दाखल होणार नाही.
प्रत्येक
त्यांनी जर संयोजकांनी दिला असेल ना फिर्यादी, तर तुम्ही यांच्या गुन्हा दाखल करा.
आता मॅडम, तुमचा प्रिमायसेसमध्ये तुम्ही आहे, तर तुम्हीच समजा इथे काय झालं तर तुम्हीच गुन्हा नोंद केला पाहिजे, बरोबर ना? आता तुमच्याकडे बाहेरचे आले आणि त्यांनी असं म्हणजे शिरसाट म्हणतात ते बरोबर आहे की जे कोण कार्यक्रम मॅनेज करणार त्यांनी नोडल ऑफिसर नेमलेला आहे.
Whole and soul police department.
हो, बरोबर.
आमचं प्रशासकीय वेगळा आणि राजकीय वेगळा असा भाग नाही.
बरोबर.
आता नगरपालिकेचा प्रशासकीय अधिकारी वेगळा आहे.
नाही, पण आमचं काय म्हणणं आहे मॅडम, आमचं काय ते आम्ही सुरत नगर इथल्या नगराध्यक्षांना आणि कलेक्टरांच्या कोर्टात जाऊ आम्ही की त्यांनी असं आम्हाला माहिती आम्ही त्यांच्याकडे घेऊ, तुम्ही पण माहिती घ्या की तो कार्यक्रम अरेंज कोणी केलेला.
नगरपंचायतीचं नव्हतं ना.
साहेब, माझं म्हणणं असं आहे की नगराध्यक्षाला तुम्ही दिलं, नगराध्यक्षांनी तक्रार का सांगा? हे जे कोण आले भाजपचे कार्यकर्ते आमच्या इमारतीमध्ये घुसले, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये जो रथ केला ना मॅडम, त्या कलेक्टर ऑफिसमधनं
म्हणजे जिल्हा किंवा तालुक्याचा कार्यक्रम असेल.
नगरपालिका प्रशासनाचं कर्तव्य होतं की त्यांनी बाहेरच्या लोकांना आपल्या कार्यक्रमात एंटर होऊ देऊ नये, हे नगरपालिकेचं काम होतं.
ते आले ते
त्यांना
आले त्यांच्यावर गुन्हे दाखल करा.
कोल्हापूरचे
वादच करायचे होते. म्हणून ते बाहेरची माणसं आली, बाहेरची माणसं काय आली?
बाहेरची असली त्यांच्यावर पण गुन्हे दाखल
आमच्या लोकांनी दबावले ते पण
राजेंद्र मुलगा त्या काय करावं काय
आणि थोडे 10-20 लोकांनी फक्त प्रश्न विचारा. बाहेरच्या लोकांना आम्ही जमवाजमवी करायचा विषय नव्हता.
भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षाचं काम
आणि त्याहीपेक्षा मॅडम,
भारतीय जिल्हा परिषद
शहरातली नाही झाली ती चालत, पण बाहेरच्या लोकांची नावं गुन्ह्यात घ्या.
आदल्या दिवशी संध्याकाळी 4 वाजता MIDC rest हाऊसवर भाजपवाल्यांची मिटिंग झाली. उद्याचा कार्यक्रम कसा करायचा आणि कसे दांडे गुंडे घ्यायचे ही मिटिंग झाली. आणि त्याच्यात हे सगळे प्रभाकर आपले सावंत जिल्हाध्यक्ष सगळे होते आणि Kudal शहराचे पदाधिकारी होते.
जंगल पथक तिथे आलं.
त्याच्या अगोदर म्हणजे तुमची तुमची जी यंत्रणा आहे, तुमच्या यंत्रणेमार्फत ते कळलं पाहिजे होतं तिथे काहीतरी वाद होणार म्हणून.
आणि हे कोणाचं
आणि त्याचे व्हिडिओ पण मॅडम बातम्या
मॅडम, नगरसेवक सोडून आम्ही कोणच नाही आहोत.
आणि तुम्ही होता, तुम्ही होता म्हणून घडलं नाही.
तुम्ही होता, हे मॅडम सांगतो, नाहीतर नक्की
मॅडम, आम्ही तुम्हाला शेवटपर्यंत सांगत होतो, आम्ही फक्त त्याला प्रश्न विचारलो, त्याची उत्तरं देऊ दे, आम्ही इथून निघून जातो.
तुम्ही नसताना तर नक्की वाद झाली.
पण त्यांनी शेवटी आमच्या
तुम्हाला माहिती नाही तो, काल सकाळी 11 वाजता भाजपच्या वरिष्ठ नेत्याचा एक चुकून मला फोन झाला, चुकून त्यांचा, आणि हे नियोजन त्यांनी चालू होतं, ते नियोजनचं फक्त संभाषण चालू होतं. मी शांत ऐकून घेतलं आणि नंतर मी
दोन आधी नाही काही एका दुसऱ्या ह्याला चुकून फोन आला.
ऐकून घ्या, मी शिर्डीमध्ये होते त्यावेळी.
मॅडम, आता आता आमचं मॅडम एकच म्हणणं आहे की जे लोक बाहेरचे होते, जे लोक याच्यावर ज्याप्रमाणे ह्यांच्यावर गुन्हे नोंद झाले जबाब होते, त्याप्रमाणे त्यांच्या
म्हणजे तुमचं काय नियोजन होतं बघा तुम्ही. हा, बरोबर. आमची ती मागणी आहे.
आणि अशा पद्धतीने जर एकत्र येऊन फोटो काढून म्हणजे व्हॉट्सअपला पाठवून मीडिया करून की बाबा एखादा कार्यक्रम उद्योग लावायचा हे करायचं, हे जर नियोजन त्यांच्यावर जे कोणी करत होते ना नियोजन त्यांच्यावर गुन्हे नोंद झाले म्हणजे ते. आणि दुसरं मॅडम काय माहिती की कोणाच्या सगळ्यांना कायदा समान आहे, सगळ्यांना हे आहे, सगळ्यांना आहे, कोण कोणाचे उद्घाटन थांबू शकत नाही, कोण कोणाचे काय करू शकत नाही. आणि कोण आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही काल चांगली भूमिका घेतली की ज्या शिवनची म्हणजे तक्रार होती त्याप्रमाणे घेतली, पण शिवना सुद्धा आमचं असं म्हणणं आहे की शिवना सुद्धा तक्रार करताना किती लोक होते, हे सीओना त्यांना दिलं पाहिजे होतं, ऑफिशियल देऊन इथे एकट्याला बसवलं पाहिजे, आणि बाकी तुम्ही जा, आम्ही दाखवलं होतं. ते 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत काही लोक 400-500 लोक, म्हणजे 400-500 लोक मॉब सायकोलॉजी असायची, खूपदा असायचे, ते 400-500 लोक
म्हणजे सीओ शेवटपर्यंत
दबाव आणून कार्यक्रमात यायला नाही.
इथे होते. हे मॅडम चुकीचं आहे. म्हणजे पोलीस स्टेशनला एखादं आता आम्ही सकाळपासून संध्यापर्यंत आम्ही बसू शकतो असं, पण आम्ही ही सायकोलॉजी बरोबर नाही ना.
काय म्हटलं? नाही, बरोबर आहे.
आमचं तुमचं म्हणणं सांगितलं की झालं.
दबाव टाकणं चुकीचं आहे ना.
आता ते म्हणजे मग लोकांकडे काय मेसेज जातो किंवा सर्वसामान्य की ह्यांनी दबाव आणल्याने हे आमच्यावर गुन्हे नोंद, गुन्ह्याला 302 होते, 307 असू देत, यांची तयारी आहे, जे जे कोण असेल त्यांची तयारी आहे की 8-8 दिवस राहायची, आमची पण तयारी आहे. गुन्हे काय कमी नाही, नवीन नाहीत ते जुने नाहीत, परंतु ही त्यांनी केलं आणि दबाव आणला हे आम्हाला चुकीचं आहे. काय काय नसेल, आम्ही चुकलो असेल तर आम्हाला निश्चित शिक्षा करा, निश्चित आमच्या गुन्हे नोंद करा, पण कोणतरी सांगते म्हणून दबाव ही मॅडम.
आणि नाही, ह्याच्यामध्ये ना क्लॅरिटी ह्याच्यामुळे आहे की शेवटपर्यंत आमची स्वतःची रेकॉर्डिंग आहे, रिपोर्टर्स होते तिथे, त्यामुळे कुणी काही खोटं बोलायचा प्रश्नच येत नाही.
हो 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 बरं, ठीक आहे, चालेल चालेल मॅडम, thank you.
तिथे सगळी सिच्युएशन तिथे आहे. हा, ओके.
Modi जो रथ आहे त्या रथाला लोकांचे प्रश्न या sindhudurg जिल्ह्यामध्ये गेले 8 दिवस ज्या ज्या ठिकाणी रथ जाईल त्या त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांनी की तिथल्या लोकप्रतिनिधींनी प्रश्न विचारले. आणि त्याचप्रमाणे Kudalमध्ये जेव्हा रथ आला तेव्हा सुद्धा Kudalच्या लोकप्रतिनिधींनी त्यांच्या इंदिरा आवासी घरं असून देत, त्यांच्या योजना असून देत, या संदर्भात त्यांच्या ज्या शंका होत्या त्या त्यांनी विचारायचा प्रयत्न केल्यानंतर भाजपच्या झुंडशाहीने त्या ठिकाणी खरं तर आमचे नगरसेवक होते ते स्थानिक नगरसेवक आणि नगरसेवकांच्या नगरपंचायतच्या कार्यक्षेत्रातले प्रश्न त्यांचे होते, परंतु भाजपच्या झुंडशाहीने या ठिकाणी आपल्या रथाला जे प्रश्न विचारतात त्या प्रश्नाला उत्तर न देण्यासाठी मग शेवटी धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. परंतु आज सीओनीसुद्धा जी तक्रार दिली आहे त्या तक्रारीमध्ये आमच्या नगरसेवक नावं आहेत, परंतु त्या लोकांची नावं नाही जी व्हिडिओमध्ये सरासर दिसत आहेत, त्यांचे चेहरे दिसत आहेत, ते या शहराच्या बाहेरचे आहेत आणि त्या ठिकाणी झुंडशाही करतात, त्यांची मात्र नावं नाहीत. आम्ही ह्यांना इशारा दिलेला आहे की तुम्ही निपक्षपाताने चौकशी करा आणि सगळ्यांची नावं जे कोण या विचार असतील, ज्याप्रमाणे आमच्या लोकांवर गुन्हे नोंद झालेत त्याप्रमाणे त्या लोकांवर सुद्धा गुन्हे नोंद झाले पाहिजेत, नाहीतर आम्ही गप्प बसणार नाही. आणि जर झुंडशाही घेऊन खरं 4-4 तास जर कार्यकर्ते जर पोलीस स्टेशनमध्ये जर दबाव आणत असेल, सीओ तक्रार द्यायला तयार नव्हते तर त्यांच्यावर दबाव 4-4 तास असून दबाव केला असेल तर या झुंडशाहीला खरं तर मोदी रथामध्येच ही झुंडशाहीला त्यामुळेच लोकांचा आता विरोध होतोय. आणि माझी भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी मोदी रथ जाईल त्या त्या ठिकाणी आता एक पोलिसांची व्हॅन घेऊन जा, कारण आता लोकांच्या प्रश्नाचा उद्रेक आता हळूहळू होत जाईल आणि त्याच्याकडे तुमची उत्तरं नसतील. त्याचबरोबर इथले काल जे आले नेते होते त्यांना ह्याचे उद्घाटन करू देणार नाही, त्याचे उद्घाटन करू नये. ती झुंडशाही आम्ही गेल्या 10 वर्षापूर्वीच मोडून काढलेली आहे आणि अशी झुंडशाही Kudalच्या भूमीमध्ये कधीही चालणार नाही. त्याला लोक जनते मतपेटीद्वारे उत्तर देतील आणि त्यामुळे जी कामं जे प्रश्न असतील ते लोक आम्हाला, आम्ही लोकप्रतिनिधी, आम्हाला सुद्धा लोक प्रश्न विचारतील, त्या प्रश्नांची सुद्धा उत्तर देणं आम्ही बंधनकारक आहोत. त्याचप्रमाणे शासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा यापुढे लक्षात ठेवलं पाहिजे की जे लोक प्रश्न विचारतात त्या ठिकाणी प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी तरच तुम्ही त्या रथावर या, नाहीतर रथावर तुम्ही फिरू नका. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा नुसतं ऑफिसमध्ये बसून शनिवार रविवार सुट्टी घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी आज हे असे रथ फिरू नयेत, तर त्या ठिकाणी लोकांचे काय प्रश्न आहेत, लोकांचे प्रश्न कसे सुटणार नाहीत. आज किसान सन्मान योजनेमध्ये जिल्ह्यातील 50,000 नाव कमी झाली आहेत, त्याचे प्रश्न आणि घरं लोकांना मिळाले नाही त्याचे प्रश्न विचारले पाहिजेत. आज शेतकऱ्यांना ह्याचं सणागृह अनुदान जे कर्ज वाटपाचं अनुदान होतं, कर्ज भरलेलं आहे, नियमित कर्ज, त्याचं अनुदान मिळाले, ते प्रश्न विचारले पाहिजेत. आंबा काजूची नुकसान भरपाई अजूनही लोकांना मिळाली नाही, ती विचारली पाहिजेत. हे प्रश्न आहेत, ह्या प्रश्नाची उत्तर आता आम्ही यापुढे जिल्हाधिकाऱ्यांचे ज्याप्रमाणे हा रथ फिरतोय त्याचप्रमाणे आमचं पण होऊ दे चर्चाच्या माध्यमातून येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही पण सुरू करणार आहोत की जे प्रश्न लोकांचे आहेत, ज्या प्रश्नाला लोकांना प्रश्न सुटले नाहीत असे प्रश्न घेऊन आम्ही सुद्धा या रथाच्या पाठीनं आम्ही फिरणार आहोत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.